Only beach vibe. नको, मी नाही घेणार. या मला शिवायला ये.
हॅलो गाईज, तर आम्ही जिथे स्टे केला होता कोकणामध्ये आणि नंतर आम्ही सेकंड डेला रिटर्न जर्नी देखील मी याच्यामध्ये टाकलेली आहे आणि बाकीच्या पण गोष्टी काय आम्ही खाल्लं काय नाही इथे हे सगळं टाकलेलं आहे. तर इथे गेम्स होते, आम्ही जिथे स्टे केलेला, लहान मुले असतील तर गेम्स आणि इथे हिस्ट्री देखील, Diveagarचा प्राचीन इतिहास पूर्ण इथे लिहिलेला आणि त्यासाठी मी इथला शूट केलेला आहे तुमच्यासाठी. मग आम्ही तिथून गेलो नाश्ता करायला.
छान आहे का मोदक किट्टू? किती छान, खूप छान आहे का मॅगी? हळू ग. नको, मी नाही घेणार. या मला शिवायला ये.
बीचवर फिरून झाल्यास आराम करून आम्ही आलो जेवण करण्यासाठी. मस्त व्हेज थाळी घेतलेली आम्ही आणि भैयानी आणि यांनी फिश थाळी घेतलेली, जी की खरंच खूप छान होती असं त्यांनी सांगितलं. मस्त हसी मजाक करत आमचं असं जेवण चालू होतं आणि नंतर किट्टूला बघायचे होते मासे.
चलो किट्टू, चलो, let's go.
तर हा होता डे टू आणि याच्यामध्ये आम्ही, अ, जाण्याच्या आधी, रिटर्न जर्नी करण्याच्या आधी आम्हाला थोडंसं फिरायचं होतं, एक्सप्लोअर करत. सो आम्ही दोघं निघालो वॉकिंग करत बीचकडे आणि तिथे आम्हाला थोडंसं फोटोशूट अँड ऑल करायचं होतं. तर जाताना आम्ही हे घरं वगैरे बघत होतो. मस्त कौलारू घरं आहेत आणि किती छान सगळीकडे हिरवळ, नारळाची झाडं आणि एकदम फिश वगैरे सुद्धा, बोंबील ते विकण्यासाठी दारावर येतात डायरेक्ट. आणि हे कौलारू घरं वगैरे खरंच कोकण म्हणलं ना म्हणूनच लोकं का येतात कोकणामध्ये निवांत राहण्यासाठी ते मला आज कळलं. आणि इथे बरीच डेव्हलपमेंट देखील चालू आहे, अजून अजून हॉटेल वगैरे होत आहेत. आणि असंच आम्ही बघत बघत मग बीचकडे गेलो, कारण जोपर्यंत आपण चालत फिरत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही तिथलं वातावरण, तिथली लोकं, तिथली, अ, रचना पद्धती घराची वगैरे सगळं काही. आणि मग आम्ही असंच बघत बघत आम्हाला बीचकडे जायचं होतं आणि तिथून नंतर मग आम्हाला रिटर्न जर्नी स्टार्ट करायचा होता.
फायनली फिरल्यानंतर आम्हाला ब्रेकफास्ट भेटला, मस्त पोहे आणि घावण, ज्याची मी कालपासनं वाट बघत होती. मस्त चटणी आणि घावण खाल्लं आणि समुद्राकडे आलो. काय अथांग समुद्र बघून इतकं छान वाटतं ना मनाला. आणि गर्दी देखील त्या मानाने तर कमीच होती, कारण पावसाचं वातावरण होतं, काल पाऊस पडून गेलेला. आणि मग इतकं छान वाटलं ना. आणि बाईक राईड वगैरे, तुम्हाला बॅकग्राऊंडला व्हॉईस येतच असेल, तरी मी बॅकग्राऊंडचा व्हॉईस थोडा कमी केला आहे, कारण भरपूर गाड्यांचा ते जे बाईक राईड वगैरे आहे. तर मग मस्तपैकी आम्ही असं एक्सप्लोअर केलं आणि खरंच खूप छान वाटतं. थोडासा तरी टाईम स्पेंड केला ना बीचवर आल्यानंतर, आम्हाला तर खूप छान वाटलं.
चलो बीच, ओली बीच वाईब.
बुडशील बुडशील.
मग यांनी देखील दोन चार फोटोशूट आणि व्हिडिओ काढला. आणि मग आमचं चालू होतं बाईक राईड करायची की नाही करायची. मग मस्तपैकी फोटो अँड ऑल काढले आणि मग आम्ही निघालो. एक बाईक राईड तरी करावी म्हणलं आणि भिजायचं नव्हतं, सो आम्ही बाकीच्या ॲक्टिव्हिटी नाही केल्या. मस्त बाईक राईड केली, खरंच मज्जा आली. आणि मेन म्हणजे खूप दिवसांनी आम्ही समुद्रावर आलो होतो, त्यामुळं खरंच खूप स्पेशल फील होत होतं. कारण मागे जेव्हा आम्ही आलेलो एक दोन एक दोन महिन्याच्या फरकाने आलो, पण ह्यावेळेस मला वाटते सहा सात महिने तरी झाले होते. आणि खरंच मज्जा आली आणि जास्त गर्दी नव्हती मेन म्हणजे. आणि काल तर पूर्ण बीच आमचाच होता असं वाटत होतं. आणि यांच्या मनात काय आलं काय माहिती, आणि यांना मस्तपैकी हर्ट काढू वाटलं बीचवर. आणि मग मी व्हिडिओ घेतला आणि खरंच खूप छान वाटत होतं. असा टाईम स्पेंड करण्यासाठी एक सहा सात पाच सहा महिन्यांनी एक ब्रेक तर हवाच. आणि मग आम्ही निघालो वापस अशा गप्पा टप्पा करत. आणि आम्ही जाताना वरंधा घाटातून जात होतो, जिथं की खरंच खूप सुंदर आहे, ते तुम्हाला पुढे कळेलच.
पाऊस यायलाय.
तर गाईज, हा सेल्फी पॉइंट आहे. आम्ही वेगळ्या कोणत्या वरंधा घाटाकडून आता वापस चाललेलो आहे. पूर्ण कोकण ट्रिप वगैरे सगळं झालेलं आहे. आता मस्तपैकी खूप छान वाटतंय. आता मस्त चाललोय आणि हा सेल्फी पॉइंट, इतकं पाणी आणि इतकं माउंटेन सगळं इथं आहे. व्ह्यू बघू शकता, हे बघा.
होय. अरे, त्याने फोडले. काय केलं?
दादा,
काय घेतलंय? अरे, ते बघ.
तर मस्त झाली, पण हा शेवटचा व्ह्यू कसला भारी आहे बघा ना. तिकडे माकडाची नाही, तिकडचा.
माकडांची फाईट पण चालू आहे. तिकडचा ना माकडा माकडांची फाईट पण बघ ना कशी चालू आहे.
हा, ऑसम. कसला भारी व्ह्यू आहे ना.
हा, चलो, let's go.
वाव, चलो.
आमचे मोबाईल पडेल. आता इकडून येते. ते बघ कसं ग्लिच होतं, पाहिलं?
हो. तर अशी होती आमची कोकण ट्रीप. आणि रिटर्न जाताना आम्ही चवदार तळे जे आहे तिकडून गेलेलो, त्याचा मी शॉर्ट्समध्ये व्हिडिओ टाकणारच आहे. आणि तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खरंच thank you. आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण मी फाईव्ह थाउजंड होण्याची खूप आतुरतेने वाट बघते आहे. कारण फाईव्ह थाउजंड झाल्यानंतर मला एका ठिकाणी जायचं आहे, कुठे ते तुम्हाला कळेलच. चलो, असंच तुमचं प्रेम असू द्या चॅनलवरती. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Bye bye, enjoy.